ठिकाणी सांगतो, बोलण्यासारखं बरंच आहे. त्यांनी माझ्यावर टीका केली, टीका करू द्या माझ्यावर, धोरणात्मक असर ही काम केलं ती काम केलं, केलं नाही म्हणून टीका करू द्या, काही अडचण नाही, त्याचं उत्तर दिलं असतं. परंतु भाषणामध्ये त्यांनी माझ्यावर काय टीका केली तर मला बुटक्या म्हणाले. काय बुटका? अरे लहान पोरं सुद्धा भांडणामध्ये चांगली भांडणं करतेत. आमदार माणूस, मंत्रीपद घेतलेला माणूस आणि मला बुटका म्हणतो. आता मला जर ती बुटका म्हणत असेल तर मी त्याला नकटा म्हणणार नाही, असला तरी म्हणणार नाही. आणि जर म्हटलंच आहे आता बुटका, तर तू काय अमिताभ बच्चनची अवलाद आहे का बाबा? आम्हाला दोघांना समोर उभा केलं तर नक्कीच त्याच्यापेक्षा थोडा तरी मी उंच आहे, आणि कामाची उंची तर 100% त्याच्यापेक्षा जास्त आहे. आमदारांनी काय टीका करावी हे कळालं तरी पाहिजे. दुसरी